नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये उत्सवमय वातावरण. श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. विद्यार्थिनींनी जिजामातेच्या वेशभूषेत वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन आपले विचार सादर केले. पारंपरिक वेशभूषा असलेल्या साड्या परिधान करून विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन केले. या प्रसंगी प्राचार्य दीपक चौधरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, भविष्यात आदर्श समाज घडवण्यासाठी जिजामाता आणि स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचे अनुसरण आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. तसेच दिवेकर सर आणि शिंदे सर यांनी स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणादायी उदाहरणांद्वारे आदर्श विद्यार्थी घडवण्याचे महत्त्व स्पष्ट केले. इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी परीक्षेत श्री गुरुदत्त स्कूलचे घवघवीत यश. महाराष्ट्र शासनाच्या इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी ग्रेड परीक्षांमध्ये श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलने शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. इंटरमिजिएट परीक्षेत एकूण एकाहत्तर विद्यार्थ्यांपैकी दिव्या गांगुर्डे, अनुष्का किशोर शिंदे आणि प्रतीक्षा किशोर लोखंडे यांनी ए ग्रेड मिळवत शाळेचे नाव उज्ज्वल केले. अठ्ठावीस विद्यार्थ्यांना बी ग्रेड तर चाळीस विद्यार्थ्यांना सी ग्रेड मिळाली. एलिमेंटरी परीक्षेत इयत्ता आठवीतील शेहेचाळीस विद्यार्थ्यांपैकी प्राजक्ता गणेश गायके हिने ए ग्रेड मिळवत शाळेचा सन्मान वाढवला. या परीक्षेत चौतीस विद्यार्थी ए श्रेणीत तर अकरा विद्यार्थी बी श्रेणीत उत्तीर्ण झाले. या यशासाठी विद्यार्थ्यांना ड्रॉइंग टीचर रंजना खरपुडे मॅडम आणि शिक्षकवृंद, विशेषतः परजणे sir, Shinde T P sir, Abhang madam, Suryavanshi madam, Kharat madam, Gavhane madam आणि कोल्हे सर यांचे मार्गदर्शन लाभले.
संस्थापक केशवराव भवर साहेब.
संचालक स्वप्नील भवर आणि प्राचार्य दीपक चौधरी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी I twenty four Marathi news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.